Maharashtra राज्य अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचे काल चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या दरम्यान सिंदेवाही तालुक्याच्या मुख्य प्रशासकीय भवनात आढावा बैठक घेण्यात आली. या प्रसंगी चिमूर उपविभागीय अधिकारी महसूल किशोर घाडगे, चंद्रपूर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुभाष पवार, सिंदेवाही तहसीलदार संदीप पानमन, विविध प्रशासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शासकीय योजनांचा जनतेला लाभ कसा दिला जात आहे याबद्दल या बैठकीत माहिती जाणून घेण्यात आली व संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन व सूचना धर्मराव बाबा आत्राम यांनी या बैठकीत दरम्यान केल्या. चंद्रपूर UCN TV news प्रतिनिधी विशाल लोखंडे यांची ही स्पेशल. Maharashtra राज्य अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचे काल चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या दरम्यान सिंदेवाही तालुक्याच्या मुख्य प्रशासकीय भवनात आढावा बैठक घेण्यात आली. या प्रसंगी चिमूर उपविभागीय अधिकारी महसूल किशोर घाडगे, चंद्रपूर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुभाष पवार, सिंदेवाही तहसीलदार संदीप पानमन, विविध प्रशासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शासकीय योजनांचा जनतेला लाभ कसा दिला जात आहे याबद्दल या बैठकीत माहिती जाणून घेण्यात आली व संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन व सूचना धर्मराव बाबा आत्राम यांनी या बैठकीत दरम्यान केल्या. चंद्रपूर UCN TV news प्रतिनिधी विशाल लोखंडे यांची ही स्पेशल रिपोर्ट.
नागराज.